तुम्हाला काय वाटतं कमेंट करून सांगा व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या इंस्टाग्राम पेजला फॉलो करा नमस्कार मित्रांनो मी आता प्रसाद गायकवाड हे नगर विकास त्यांच्या भेटीला आलोय याच्यापूर्वी सुद्धा मी दहा बारा वेळांना भेटायला आलो परंतु हे महोदय हे नेहमीच कुठेतरी मिटिंगला कॉन्फरन्सला वगैरे गेलेले आहेत असं सांगण्यात येतं म्हणजे ही व्यक्ती कधीच कोणाला सापडणं शक्य नाहीये मला मलाच सापडत नाही दुसऱ्या कोणाला सापडत नाही असे आमच्या तक्रार येईल लोकांच्या तर त्यांच्या पियादमायसोबत साहेब तर काही नाहीत तर साहेब कुठे गेले आता बरं साहेब मुंबईला गेल्याची त्यांची हालचाल फिरस्ती नोंद मला दाखवा रजिस्टरमध्ये कारण त्यांना कुठे जायचं असेल तर त्या रजिस्टरमध्ये नोंद करून बाहेर पाडावं लागतं की मी ह्या या कामानिमित्त ह्या या दिवशी अशाच्या कामानिमित्त जाणार आहे ठीक आहे त्यांनी प्रशासन हे तोंडी सूचनेवर आदेशावरती चालत नाही त्यांची मला फिरस्ती नोंद हालचाल रजिस्टर दाखवा त्यात काय नोंद आहे का मला बघायची आहे प्रत्येक खात्यामध्ये हे रजिस्टर ठेवावं लागतं आहे तुम्ही त्यांना बोलवून घ्या आम्हाला फिरस्ती रजिस्टर त्यात नोंद आहे की नाही हे सगळं बघावं लागेल ओके बोलवा त्यांना सर, सर, हा नमस्कार मित्रांनो मी आता आहे प्रसाद गायकवाड नगरविकास सचिव काय त्यांचं पद आहे यांना मी भेटण्यासाठी अनेक वेळा आलो साहेब जागेवर नसतात इथं आलं की कारण सांगितलं जातं साहेब बीटीला गेलेत पानपुरला गेले काय बाहेरच असतं काय बाहेरचे काम असतील ते असू देत आता साहेब इथं ऑफिसला नाहीत तर साहेब मुंबईला गेले असं मला मॅडमने सांगितलं तर साहेब कुठं गेले त्याची नोंद इथं हालचाल रजिस्टरमध्ये असावी लागते आणि फिरस्तीमध्ये असावी लागते तर मला ते रजिस्टर पाहायचं आहे त्याच्यात इंट्रॅडर मी तिकडे येतो त्या रजिस्टरमध्ये पण चेक करूया ते खाजगी कामाने फिरत का शासकीय कामाने हे मला व्हेरीफाय करावं लागेल मला ते फिरस्ती रजिस्टर दाखवा साहेबांसाठी रजिस्टर नसते असं कोणत्या कायद्यामध्ये तरतूद असेल खडतरे घर घारे तुम्ही घारे आहात मला हे म्हणणं खडतरे म्हणून फोन बोलवणार हा आहेत का ते एडीपी चला तिकडे जाऊ आपण जितेंद्र तिकडे चला मित्रांनो आपण एका ऑफिस मध्ये आलेलो आहे तुम्हाला दिसेल माणसं कमी आणि गट्टे जास्त येत हा एक पुरावा आहे इथली माणसं किती काम करतात त्याचा पुढे जाऊया तुम्हाला एखाद्या गोडाऊन मध्ये आल्यासारखं फील होईल ही हे, हे सगळ्या फाईल तुम्हाला दिसतात ओके हॅलो नमस्कार नमस्कार कॅमेरा तुम्हाला फॉलो करतोय आपले हे जे आहेत बसा प्रसाद गायकवाड साहेब यांना मी बऱ्याचदा भेटण्यासाठी आलो परंतु ते कधीच ऑफिसला सापडत नाहीत म्हणून मला असं वाटलं की आपण त्यांची हालचाल नोंद तपासली पाहिजे साहेब कुठे गेलेत काय तर मला त्यांचं फिरस्ती रजिस्टर आणि फिरस्ती नोंद दाखवा असा आजच्या भेटीचा विषय आहे ते मला कागदावर दाखवा असं तोंडी कोणाला सांगून जाण्याचा कोणालाही अधिकार नाही आणि जबाबदारी पण नाही शासनाचा पगार घेणाऱ्या प्रत्येक माणसाला कायदा कानून चौकट आहेत त्या त्यांनी पाळतायत की नाही हे आपण पाहायचं आहे कारण ते कधीच ऑफिसला भेटत नाहीत म्हणजे नक्की काय असते त्या फिरस्ती हाच त्यांचा जॉब चार्ट आहे आणि त्यांचा जॉब चार्ट पण मला द्या की त्यांची कामं काय काय असतात असते जॉब चार्ट मला उद्या द्या आज मला फक्त फिरस्तीची नोंद द्या की साहेब या या कामानिमित्त बाहेर गेलेत आणि त्याचे असा रेकॉर्ड आहे कारण कोणाला तरी कळवून जावं लागतं ना त्याची नोंद ठेवून जावं लागतं ना की मी अमुक दिवशी अमुक ठिकाणी अमुक कामानिमित्त जाणार आहे येस yes. नागरिकांना तुम्ही कधी कुठे गेले कुठल्या ऑफिसला ना अधिकारी तुम्हाला वेळोवेळी सापडत नसेल तर डेफिनेटली तुम्ही अशा प्रकारचे माहिती रजिस्टर हालचाल फिरस्ती नोंद नावाचे एक वही असते मी तुम्हाला आणखी एक व्हिडिओ दाखवेल त्यात सविस्तर हे केलेले तर ती पाहायची म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की तुम्हाला चक्रा का माराव्या लागतात आणि ते चक्रा परत मारायला लागू नये याच्यासाठी सर्व सजग नागरिकांनी असं फिरस्ती नोंद तपासली पाहिजे म्हणजे कदाचित मी पहिलाच माणूस आहे का ज्यांनी फिरस्ती नोंद विचारलेली आहे हो मी आहे कि मला मी जागरूक नागरिक आहे असं मला वाटतं बरं का आय एम द फर्स्ट हु इज आस्किंग दिस ग्रेट मला ह्या पिंपरी चोड शहराचा सिंगापूर करायचंय त्या दिशेने मी कायदा सुव्यवस्था हे सगळं तयार करायचं विचारत आहे नागरिकांना शिस्त अधिकाऱ्यांना शिस्त भविष्याचा वेध असं काही मला करायचंय मेकिंग सिंगापूर ऑफ दिस सिटी आणि नंतर सिंगापूर महाराष्ट्राचं सिंगापूर करायचं नमस्कार आ, तुम्ही एडीपी ना एपी बाजूला नाही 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 कॅमेरा चालू आहे तिकडं तुम्ही भेटू शकता नागरिक ना। तुमच्यासाठी मालक तुम्ही ऑफिस आहात ओके हे आपले लोकसेवक आहेत हे पीए मॅडम मला असं म्हणायचं साहेब असो कमिशनर असो कलेक्टर असो हो इज भारतीय लोकशाहीमध्ये एवरीबडीज लोकसेवक आणि त्यांनी हे सगळे हालचाल नोंद करून बाहेर पडायचं असतं कुठेही की आपण कुठल्या कामानिमित्त कधी कुठे जाणार आहोत माझ्या असं निर्देशनास आलेले की इथे काही लोक फक्त पंचिंग करतात आणि डायरेक्ट संध्याकाळपर्यंत गायब असतात असं चालत नाही आणि म्हणून नागरिकांची आमच्याकडे तक्रारी यायला लागल्यात की आम्हाला साहेब भेटतच नाही ज्या कामासाठी आम्ही गेलेलो आहे ते साहेब मिटिंगला गेलेत कुठे कॉन्फरन्सला कुठं गेलेत कुठं गेले साहेब कुठे गेले त्यांच्या माहिती पण तुमच्याकडे आता फिरस्ती नोंद नाही रजिस्टर फिरस्ती नाही असं तुम्हाला म्हणायचे आहे सर, है? आधी, आधी आ, है। लगरे, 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 का आपल्याकडनं आहे काही सरकार घेऊन येल कमी तिकडे येऊन या तुमच्या माहितीप्रमाणे अधिकाऱ्यांसाठी कर्मचाऱ्यांसाठी फिरस्ती नोंद वेगळी असते का कायदा वेगळा असेल का कायदा सेमच असतो बहुतेकांना कल्पना नाही फिरस्ती नोंद फिरस्ती रजिस्टर ही कल्पनाच बऱ्याचशा अधिकाऱ्यांना माहीत नाही आणि त्याच्यामुळे नागरिकांना पण हे माहीत नाही की आपले अधिकार काय आणि त्याच्यामुळे मग अधिकाऱ्यांना असं वाटायला लागलेलं आहे की आम्ही मालक हो। आहोत आणि जो बिचारा मालक आहे तो असा भीत भीत येतो साहेब साहेब म्हणतो आणि साहेब बाहेर गेलेत साहेब मिटिंग लागलेत बिचारा मालक नोकरासारखा फिरतोय वन वन भटकतोय आणि नोकर मस्तपैकी आपल्या एसी मध्ये बसून साहेब मिटिंग गेलेत हे लोकशाहीसाठी मारक आहे आणि म्हणून आम्ही हे सगळ्या कायद्याच्या आहोत की कायदा फॉलो होतोय का लोकांची कामं होत आहेत आणि काय प्रॉब्लेम आहे आता नव्हतं तुमच्या आयुष्यात पाहिल्यानंतर तुम्ही शब्द ऐकलेले दिसले कितीवर सगळी जरी हा हा ओके हा हां त्यांच्यासाठी वेगळा कायदा आहे असं काय माहिती माझ्यासाठी साहेब ते, ते, ते हे आहे नगर रचना व विकास विभाग फिरस्ती रजिस्टर दोन जानेवारी दोन हजार पंचवीस हा आता आपण आहोत एप्रिलमध्ये तर इथे सुरुवात होते रजिस्टरची हे फिरस्ती रजिस्टर आहे मित्रांनो याची सुरुवात होती या रजिस्टरमध्ये ही नोंद तुम्हाला पाहायला मिळते खूप काही डिटेल्स यात लिहिलेले येतं तुम्ही बघू शकता इथे पण खूप काही डिटेल्स आहेत हे दोन तीन पानं कशासाठी कोरे सोडलेले असतील हे तुम्ही अंदाज घेऊ शकता सभ्य नागरिकांना कळू शकता अभ्यास नागरिकांना त्याच्यानंतर इथं आहे सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस पासून काही एंट्री आपल्याला दिसत आहेत ओके आता इथे अधिकारी कर्मचारी नाव पदनाम कार्यालय वेळ फिरस्तीला बाहेर जाण्याची वेळ फिरती ठिकाणाचं तपशील कुठे गेलेत हे लिहायला लागतं बरं का मित्रांनो म्हणून मी विचारतोय की प्रसाद गायकवाड हे कुठे गेलेले आहेत ते आय एस असतील नाही तर कलेक्टर असतील कायदा वेगळा असेल तर घटना तज्ञांनी मला अभ्यास करून नक्की सांगावं मला कळवावं की आई एस आय पी एस ला वेगळा कायदा असतो आणि सामान्य अधिकारी कर्मचारी नागरिक यांना भारतीय राज्य म्हणजे दुय्यम नागरिक होतो आणि सुप्रीम नागरिक असा काय प्रकार असेल जरूर सांगायला पाहिजे फिरतीच्या कामाचा तपशील जे काय असेल ते कर्मचाऱ्याची स्वाक्षरी फिरतीवरून आल्याची वेळ फिरतीचे एकूण किलोमीटर पण लिहायचे बर का आणि मग कर्मचाऱ्याची सही आणि मग नोंद प्रमाणित करणारे अधिकारी सही म्हणजे एखादा कर्मचारी अधिकारी कुठेतरी फिरस्ती व कामानिमित्त गेला तर त्यांनी आल्यानंतर परत ते प्रमाणित सुद्धा करायचे सर्टिफाईड की हा शासकीय कामासाठीच व्यक्ती गेला होता लग्न बारशे मयंती जयंती करण्यासाठी शासकीय वेळेतून शासकीय पगारातून शासकीय वाहनातून गेलेला नाही हे कन्फर्म करण्यासाठी हे फिरस्ती रजिस्टर सगळं असतं मित्रांनो हे आपण तपासत आहोत आता हे तारखा पुढे पुढे चाललेल्या आहेत पुढे कुठपर्यंत जाते आपण चेक करूया आगे आगे बढ है काही नोंदी दिसतायत आपल्याला पण इथे जे आहे ना बऱ्याचशा लोकांनी किती किलोमीटर फिरले ते लिहिलेलेच नाही गावाला फिरून आले का घरी फिरून आले काय माहित नाही ओके आणि कामाचा तपशील आपण नंतर याच्यावर डिटेल व्हिडिओ नंतर बनवू की लोक काय काय कामासाठी जातात वगैरे वगैरे तर आज तारीख आहे चोवीस चोवीस तारखेमध्ये हे दुसऱ्या कोणतरी माणसाची एंट्री आहे ह्याचं नाव आणि आडनाव तुम्हाला वाचता आलं तर तुम्हाला बक्षीस देऊ ह्याची सई पण बघा हा इथं शिपाई लिहिली इथं हे कोण अधिकारी ह्याचं पदच लिहिलेलं नाही वेळ बघा ती वाचता येणार नाही वेळ बघा चरवळीला गेलेत कुठेतरी आता परत आलेत की नाही की येणार आहेत की नाही माहीत नाही पुरा अजून आले त्यानंतर बघू आपण काय ते ही शेवटची एंट्री आहे चोवीस चार दोन हजार पाच याच्यात प्रसाद गायकवाड यांची एंट्री नाही आणि प्रसाद गायकवाड मुंबईला गेलेत असं त्यांच्या पीएच आणि त्यांच्या कनिष्ठ सहकार्यांचं म्हणणं आहे कुठलंच त्याच्यावर हा कुणीच कोणाला प्रमाणित केलेलं नाही मित्रांनो नोंद हा स्टार्ट टू एंड नोंद प्रमाणित करणाऱ्या सक्षम अधिकाऱ्याची कुठंच सै नाही मित्रांनो म्हणजे हे सगळे शासकीय कामानिमित्त जात नाहीत असं ह्या रिकाम्या कॉलमचा अर्थ होतो हा आणि मला वाटतं मग या सगळे लोक जे हे फिरस्तीला गेलेले आहेत असं दाखवतायत यांचं त्यांच्या पगारातून कशा प्रकारे वजावट करता येईल यासाठीच आपण सामान्य प्रशासन अधिकारी यांना भेटूया आणि इथे सगळ्या का नाहीत हे प्रमाणित का केलं जात नाही ही खूप चांगली बाब माझ्या निदर्शनास आणून दिलेले अमित कांबळे माहिती अधिकार कार्यकर्ते त्यांचं अभिनंदन कारण मी ह्या कॉलमकडे बहिले नाही की कोणाची सहीच नाही याच्यावरती म्हणजेच विदाऊट सिग्नेचर एव्हरीथिंग इज व्हॅलिड ते व्हॅलिडच नाही सक्षम अधिकाराचीच सही नाही हा म्हणजे हे सगळंच रजिस्टर जे आहे ते व्हॅलिड आहे आणि मला वाटतं घटनेच्या चौकटीमध्ये आपण याला न्यायालयात सुद्धा आव्हान द्यायला काही हरकत नाही तरच प्रशासन ठीक पाहिजे ठीकठाक होईल आणि सरळ चालू शकतं धन्यवाद त्याचबरोबर व्हिडिओ शेअर करा मी डॉक्टर विजय दिगे माहिती अधिकार पुस्तकाचा लेखक जय हिंद जय संविधान जय भारत